चैत्र पौर्णिमेनिमित्त निमगाव या ठिकाणी कुलदैवत खंडेरायाचा मोठा यात्रा उत्सव संपन्न होत असतो. खेड, आंबेगाव, जुन्नर या तिन्ही तालुक्यातून मोठ्या भक्तिभावाने हजारो लोक खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी चैत्र पौर्णिमेला निमगाव या ठिकाणी येत असतात आणि परंपरेनुसार येथील घाटामध्ये मानाचे आणि नवसाचे बैलगाडे पळवण्याची प्रथा आहे. अनेक नामांकित बैलगाडा मालक आपले बैलगाडे घेऊन या घाटात हजेरी लावत असतात. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील तसेच आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी घाटात हजेरी लावली. पाहुयात काय म्हणाले शिवाजीदादा आढळराव पाटील व आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील.
खंडेरायाच्या या पुण्य पवित्र नगरीमध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं आज या घाटामध्ये नवसाचे गाडे पडण्याचा कार्यक्रम झाला. सकाळपासून आपण गाड्याची यात्रा संपन्न करतात. आता बऱ्याचशा ठिकाणी इनामाचे गाडे असल्यामुळं नवसाचे गाडे पळून गेल्यामुळे या ठिकाणी आपण आता थोडे शिल्लक गाडे राहिले. प्रत्येक वर्षी या गा घाटामध्ये आणि ह्या गावामध्ये खंडोबारायांचा उत्सव अतिशय उत्साहानं संपन्न होतो. हे मंदिर या परिसरातील जवळजवळ अनेक गावांचं हे नवसाचं मंदिर आहे आणि म्हणून या मंदिराला ज्यांनी ज्यांनी प्रत्येकाने काही ना काही योगदान दिलेलं आहे. या ठिकाणी मी बोर्ड पाहतोय, स्वर्गीय नारायण आप्पा पवार यांच्या माध्यमातून प्रवेश वेस झालेली आहे, दिलीप अण्णा मोहिते यांच्या माध्यमातून स्टे झालेला आहे. मी सुद्धा माझ्या माध्यमातून पायऱ्या वगैरे अशी कामं करत राहिलोय. आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं आदराचं असलेलं हे देवस्थान आहे. आत्ताच अण्णांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या तेरा मेला या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचे मतरूपाचे आशीर्वाद मला माझ्या पाठीशी खंबीरपणे राहतील अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या तेरा तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
अलीकडच्या काळात बैलगाड्याच्या शर्यतीकरता मोठ्या प्रमाणात इनाम ठेवले जातात, त्यामुळं जे नामांकित बैलगाडा मालक आहेत ते फारसे या घाटाकडे येत नाही, परंतु पिढ्याने पिढ्या ज्यांचे नवस आहेत ते मात्र दरवर्षी या ठिकाणी हजेरी लावतात आणि खंडेरायाच्या चरणी आपली सेवा रुजू करत असतात. आजही अनेक बैलगाडा मालक या खंडेरायाच्या दरबारामध्ये आलेले आहेत आणि खंडेरायाच्या या घाटामध्ये आपला बैलगाडा झोपलेला आहे. आम्ही या यात्रेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांची गाठ होईल या भूमिकेमधनं या ठिकाणी आलो. आम्हाला याला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही जी शर्यत पार पडली आणि कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही, हे आपल्या खंडेरायाची कृपा असं मी मानणारा कार्यकर्ता आहे.
जमलेल्या सर्वच बंधू भगिनींना माझी या निमित्तानं नम्र विनंती की उद्याच्या तेरा तारखेला लोकसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय आढळराव दादा पाटील यांना लोकसभेची उमेदवारी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून दिली आहे. त्याचं चिन्ह आहे घड्याळ आणि मग घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून आढळराव दादांना आपण निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी तेरा तारखेला नानासाहेब सगळ्यांनी घड्याळाच्या समोरचं बटन दाबावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सचिन वाळ्यासह नंदू बोराडे, star maharashtra news, निमगाव, पुणे.